नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन आणि वेगळ्या पद्धतीची बॅग डिझाईन बघणार आहोत आणि हिच्या साईडच्या ज्या दोन कडा असतात ना त्या कशा जोडायच्या, त्याला शेप कसा द्यायचा प्रॉपर, ते पण मी तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि एक समजावून सांगण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. म्हणजे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची नवीन डिझाईनची बॅग डिझाईन आहे ना ती बनवू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता किंवा माझ्याकडून पण तुम्ही मागवू शकता. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे एक साडीचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी आणि रुंदी तर 14 इंचाची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 26 इंच. ठीक आहे, तर 26 बाय 14 इंचाची एक गोणी आहे. त्याचबरोबर अस्तरसाठी पण आपण एक कपडा ठेवून घेऊ. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तिरप्या तिरप्या टिपा मारून मी हा पार्टवरती क्विल्टिंग करून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता क्विल्टिंग करून याचं फायनल माप किती राहिलं एकदा परत तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा आता 13.5 इंच याची रुंदी राहिलेली आहे, जी की आपण 14 घेतली होती आणि तर लांबी आहे 25.5 इंच, म्हणजे अर्धा अर्धा इंच कटिंगमध्ये गेलेला आहे. आता जिकडनं आपली ही रुंदी आहे त्या साईडने आपल्याला इकडनं 3 इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे. तर इकडनं मी बरोबर 3 इंचावरती मार्क करते. इथे एक लाईन पण आपण ड्रॉ करून घेऊया आणि एक कट करू, म्हणजे आपल्याला इथे झीप अटॅच करता येईल. आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण वळून घेतलेला आहे. आता बघा झीपची जी राईट साईड आहे ती कापडाच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि हिच्यावरती परत आपण दाबटीप देऊन घेऊ. थोडीशी शिलाई राहिली होती ती तिथे मी डबल देऊन घेतली आणि दाबटीप देऊन घेऊया. आणि वरतून बघा कट केलेला 3 इंचाचा पार्ट होता तो झिपच्या दुसऱ्या साईडने ठेवून आपण स्टिच करून घेऊया. तुम्ही असंच पॉकेट मागच्या साईडने पण बनवू शकता, जसं आपण इकडनं 3 इंचावरती ही झीप लावली तशी त्या साईडने पण 3 इंचावरती तुम्ही अशाच पद्धतीने झीप आहे ती अटॅच करून घेऊ शकता. आता या पॉकेटला अस्तर आपण नंतर लावून घेऊ. त्या अगोदर आपल्याला इथे बेल्टची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा रुंदीच्या साईडने आपण इथे सेंटरला एक मार्क करून घेतला. आता सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे मार्किंग करून घ्यायची आणि वरतून खाली 1.5 इंच खाली आपल्याला मार्क करायचं आहे आणि 1.5च्या खाली 1 इंचावरती बेल्ट आपल्याला स्टिच करायचं आहे. इथे साडीच्या ज्या टिकल्या होत्या त्या मी काढून घेतल्या. त्यानंतर इथे बघा मी एकदम म्हणजे चांगल्या क्वालिटीचा रेडीमेड बेल्ट आहे तो वापरत आहे आणि मी हा डायरेक्ट बंडलच घेऊन आलेले आहे. तर हा मी घेतलेला आहे 24 इंच लांबीचा बेल्ट घेतला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त पण घेऊ शकता. तर 2 बेल्ट लागणार आहे आपल्याला. तर बरोबर मी इथे 24 इंचाचा कट केला. आता हे बेल्टला आहे ना थोडेसे धागे वगैरे निघतात, तर ते असे तुम्ही मेणबत्तीवरती जाळ्यावरती धरायचे, म्हणजे त्याचे जे धागे निघणार आहेत ना ते निघत नाही आणि व्यवस्थित लॉक होऊन जातात ते. तर बघा चारही बाजूने मी याच्या जो बेल्ट आहे तो लॉक करून घेतला, म्हणजे चटका देऊन घेतला. बघा जवळून दाखवते, म्हणजे असे जे धागे आहेत ना ते निघत नाही, नाहीतर मग सारखे धागे निघत निघत राहतात. त्यामुळे आपण हे लॉक करून घ्यायचं असं चटका देऊन. आता त्यानंतर आपण जशी मार्किंग केली ना तसेच आपल्याला हे बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहेत बघा. आणि वरतून खाली जे 1.5 इंच मार्क केले ना तिथून पुढेच आपल्याला बेल्ट स्टिच करायचं आहे. आणि इकडच्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने सेंटर मार्क करून घेऊ. सेंटरपासून 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे अशी मार्किंग करू आणि वरतून खाली 1.5 इंचावरती आणि 1.5च्या खाली परत एक इंचावरती मार्क करायचं आणि इकडनं पण बेल्ट आपल्याला ठेवून घ्यायचा आणि स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला हे दोनही बेल्ट आहेत ते मी व्यवस्थित स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी जे काही बेल्ट आहेत ते वरतून 1.5 इंच खाली आणि इकडनं 1 इंच असे स्टिच करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आतल्या साईडने पण तुम्हाला दिसत असेल किती सारे दाट टिपा मी या बेल्टवरती मारलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इकडनं झीप अटॅच करून घ्यायची, पण त्या अगोदर आपल्याला आहे ना इथले जे साईड पार्ट आहे ना त्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर त्यासाठी लांबीनुसार आपल्याला हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि याच्या एक सेंटरला मार्क करून घ्यायचा. तुम्ही कट देऊन घेतला तरी चालेल. आता त्यानंतर आपण हा पार्ट ओपन करून घेऊ आणि सेंटर पॉईंट मिळाल्याच्या नंतर आता आपल्याला इथून सेंटरपासून 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. म्हणजे साईड पार्ट कसे काढायचे ना त्याचं मेजरमेंट तुम्हाला मी इथे सांगत आहे. इकडनं पण सेंटरपासून 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे मार्क करून घेऊ आणि वरती जे अंतर उरलं आहे आणि हे जे अंतर आहे बघा हे 5 इंच झालेलं आहे आणि वरचं जे अंतर आहे ना ते पण आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपलं साईड पार्टचं निघणार आहे. तर बघा 10 इंच याची उंची आणि 5 इंच रुंदी घ्यायची आहे. दोन्ही साईडचे दोन साईड पार्ट आहे ते आपल्याला रेडी करून घ्यायचे आहे क्विल्ट करून. तर अशा प्रकारे साईड पार्टसाठी मी इथे सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक दोन पार्ट रेडी करून घेतलेले आहे. तर याची लांबी आहे 10 इंच आणि रुंदी आहे 5 इंच. आता बघा जिकडनं रुंदी आहे त्या साईडने आपल्याला एक फोल्ड करायची आणि फोल्ड बाजूच्या बाजूने 1 इंचावरती मार्क करायचं आणि खाली आपल्याला तिरपी जी लाईन आहे ना ती अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे एक शेप द्यायचा आहे आपल्याला साईडच्या पार्टसाठी. आणि बघा कट करून घ्यायचा आणि ओपन केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसणार आहे. आता दुसऱ्या पार्टवरती पण आपल्याला हाच पार्ट कट केलेला ठेवून घ्यायचा आणि जसेच्या तसंच कट करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडचा पार्टचं आपलं कटिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे बघा या पद्धतीने. आता जो मोठा पार्ट आहे तो आपल्याला खालच्या साईडने ठेवायचा आहे आणि छोटा जो पार्ट आहे 2 ते 2.5 इंचाचा तो वरच्या साईडने येणार आहे. तर व्यवस्थित करेक्ट कट करून घेतला. आता त्यानंतर आपल्याला बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्हीकडेला थोडं थोडं पार्ट ओपन राहील अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोन्ही पण आपण पार्ट आहे ते थोडे थोडे कडेला अंतर सुटेल अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे बघा.
आता यानंतर आपल्याला इकडनं झीप अटॅच करून घ्यायची आहे आणि इकडनं झीप बघा मी वाढवच घेतलेली आहे, कारण की आपल्याला रनर ववायचे आहे त्याच्यामध्ये अजून, त्यासाठी दोन्ही साईडला आपली झीप आहे ती थोडी थोडी वाढव आहे. तर आपल्याला इथे 13.5 इंचाची झीप लागणार आहे. तर मी इथे घेतलेली आहे साधारणतः 15 इंचाची झीप घेतलेली आहे. आणि झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायची आहे. आणि ही झीप स्टिच करतानाच आपल्याला हे जे वरचं पॉकेट आहे ना त्याला पण अस्तर लावून घ्यायचं आहे. तर अगोदर मी झीप स्टिच करते आणि त्यानंतर तुम्हाला अस्तर किती घ्यायचं ते सांगते. तर बघा अशा पद्धतीने झीप स्टिच झाली. आता त्यानंतर आपल्याला इथे अस्तर घ्यायचं आहे. तर अस्तरची उंची 12 इंच घेतलेली आहे आणि रुंदी आपली जेवढी कापडाची आहे ना 13.5 तेवढीच घ्यायची. आणि जशी आपण झीप स्टिच केली ना त्यावरतीच आपल्याला अस्तरचा कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आणि आहे तसाच स्टिच करून घ्यायचा, जशी झीप स्टिच केली सेम तसंच. आणि त्यानंतर बघा आतल्या साईडने आपल्याला हा अस्तरचा कपडा आहे तो टर्न करून घ्यायचा आणि यावरती पण आपल्याला दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आणि बॉटमच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घ्यायचा. तर मी बघा दाबटीप पण तुम्हाला तिथे देऊन दाखवते. आणि त्यानंतर राहिलेला अस्तर आहे ते आपल्याला तिन्ही बाजूने ॲज it is stitch करायचं आहे. बॉटमच्या साईडने बघा जो बॉटमचा बेस आहे ना तिथून वरतीच आपल्याला हे अस्तर स्टिच करून घ्यायचं. अगोदर टाचणी लावून घ्यायचं आणि तिन्ही बाजू आपण स्टिच करूया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे पॉकेट आहे अस्तर पॉकेटला ते स्टिच करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्या पॉकेटचं आपलं अस्तर आहे ते लावून तयार झालेलं आहे बघा. तर अशा प्रकारे आपलं हे जे पॉकेटचं अस्तर आहे ते लावून स्टिच झालेलं आहे. आता यानंतर झिपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला दुसऱ्या बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि दोन्ही साईडला आपली झिप आहे ती थोडी थोडी वाढव मी याच्यासाठी घेतली की आपल्याला याच्यामध्ये दोन रनर आहेत ते वळून घ्यायचे, एक या साईडने एक त्या साईडने बघा, त्यामुळेच मी इथे रनर नव्हतं वळवलं. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये ना रनर वळून घेऊ. तर झीप मी इथे 5 नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला 5 नंबरचेच घ्यायचे आहे. आणि एक बघा इकडच्या साईडने आपण रनर वळून घेऊ आणि एक तिकडच्या साईडने, म्हणजे एक जर कधी खराब झालं तर दुसरं आपल्या उपयोगी येईल, त्यासाठी मेन पार्ट आहे हा. त्यामुळे तर 2 रनर मी इथे वळून घेतले. आता एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कट करून घेऊया आणि ही बॅग आहे ती आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊ अशा पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला हे जे साईडचे पार्ट आहे ना ते जोडून घ्यायचे. तर ते जोडताना बघा अगोदर आपल्याला झिपच्याच साईडने हा जो साईडचा पार्ट आहे ना तो जोडून घ्यायचा आणि मग दोन्ही उंचीच्या बाजूने. तर मी इथे अगोदर आहे ना टाचणी लावून घेते आणि मग आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ. टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं किंवा सोपं जातं. ठीक आहे, या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अगोदर झिपच्या बाजूने स्टिच करायचं आणि मग दोन्ही उंचीच्या बाजू. तर चला हे दोन्ही साईडचे पार्ट आहे ते मी स्टिच करते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हा जो साईडचा पॅटर्न होता तो मी स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. जशी तुम्हाला टाचणी लावून दाखवली होती ना सेम त्याच पद्धतीने दोन्ही साईडचा पार्ट आहे तो आपण जोडून घेतलेला आहे. आणि या पद्धतीने आपली स्टिचिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत चला आणि एक तुमची छोटीशी कमेंट मला आवर्जून करत चला. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा फायनली अशा पद्धतीने खूप मोठे मोठे पॉकेट झालेले आहे दोन्ही पण. अशा पद्धतीची आपली purse आहे ती बनवून रेडी झाली आहे. आता हिचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते.
तर मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या या बॅगचा अशा पद्धतीने आलेला आहे. बघा बॅक साईडने ती या पद्धतीने दिसत आहे आणि बेल्ट पण आपण एकदम व्यवस्थित असे स्टिच केले. तुम्ही इथे एखादी साडीची लेस पण लावून घेऊ शकता, म्हणजे बेल्ट पण कव्हर होतील आणि शिलाई पण दिसणार नाही. पण नाही लावलं तरी तुम्ही ॲज it is अशी ही purse यूज करू शकता. आणि बघा साईडच्या बाजूने पण आपण अशा पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीने साईड पार्ट कसा जोडायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता याचं शिवून फायनल माप किती रेडी राहिलंय ते पण एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर 12.5 इंचाची लांबी आहे आणि उंची आहे 10 इंच. आणि जो बॉटमचा बेस आहे हा पण आपला खूप ठीक असा बॉटमचा बेस रेडी झालेला आहे. तर 4 इंचाचा बॉटम आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझ्याकडून ही पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्कीच इंस्टाग्रामला डायरेक्ट मेसेज करू शकता आणि हिचा स्क्रीनशॉट टाका आणि अशाच पद्धतीने purse पाहिजे म्हणून सांगा, म्हणजे मी तुम्हाला याची प्राईस वगैरे ती इंस्टाग्रामलाच सांगेल.
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा ही तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता. मी 24 इंचाचे बेल्ट दिले, तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर अजून मोठे 25 इंच 26 इंच पण ठेवू शकता, पण हे पण शोल्डरला कॅरी करता येते अगदी व्यवस्थित.